जय महाराष्ट्र मित्रांनो, येणाऱ्या काही महिन्यामध्ये स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, दिवाळीच्या अगोदर ह्या निवडणुका होणार आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये आणि त्यातच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो, नाशिक जिल्हा म्हटलं की ह्या ना त्या कारणावरून कायमच चर्चेत असलेला हा जिल्हा आहे आणि त्याच जिल्ह्याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. आणि त्यातच जर मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेची युती झाली तर याचा फायदा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला आणि मनसेला होईल का? आणि त्यातच मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाला, देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला, म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि भारतीय जनता पक्षाला याचा काय परिणाम नाशिक महानगरपालिकेवर होईल का? म्हणजेच ठाकरे बंधू येण्याचा काही परिणाम महायुती सरकारला होईल का, ते आता आपण बघूया. आणि जर मित्रांनो, हे दोघे बंधू जर खरंच एकत्र आले तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे? म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत? आणि जर राज आणि उद्धव एकत्र येणार असतील तर त्यांच्या दोन्ही पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि नेमकी नाशिक महानगरपालिकेवर कोणत्या पक्षाची सत्ता असणार आहे, ते आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच नाशिक महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे तो जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकामध्ये म्हणजेच 2017च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची नाशिक महानगरपालिकेवर एक हाती सत्ता होती. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला एक हाती सत्ता ही नाशिककरांनी भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये दिली होती. तर मित्रांनो, आता नेमकं कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर नेमके दोघे बंधू काय बदल घडवून आणू शकतील का? म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाची सत्ता घालवून ठाकरे बंधू जर एकत्र आले तर नाशिक महानगरपालिकेवर सत्ता मिळवतील का, ते आता आपण बघूया. मित्रांनो, एकेकाळी नाशिक महानगरपालिकेवर एक हाती सत्ता असणारा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे नाशिक महानगरपालिकेवर एक हाती सत्ता होती. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच 2017च्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. पण मित्रांनो, आता राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे जागा मिळतील का? आणि त्यातच जर मित्रांनो, ठाकरे बंधू जर एकत्र आले तर खरंच या दोघा बंधूंची सत्ता येईल का, ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की नाशिक महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये 133 नगरसेवक आहेत. आणि मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला नाशिक महानगरपालिकेवर एक हाती सत्ता मिळाली होती. पण मित्रांनो, आता या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षासोबत एकनाथ शिंदेचा पक्षसुद्धा सोबत आलेला आहे. आणि मित्रांनो, एकनाथ शिंदेचं नाशिक महानगरपालिकेवर थोडंफार वर्चस्व सुद्धा आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं नाशिक जिल्ह्यामध्ये एक मंत्रीसुद्धा आहे.
तो मंत्री म्हणजे दादा भुसे या मंत्र्याच्या रूपात त्यांना एक नाशिक जिल्ह्यामध्ये एक मंत्री आहे आणि त्याच मंत्र्याच्या नेतृत्वाखाली नाशिक महानगरपालिकेवर त्यांना किती जागा मिळणार आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील सुद्धा काही आजी माजी नगरसेवक आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे काही जिल्हाप्रमुख, शाखा प्रमुख, संपर्क प्रमुख हे सर्व नेते हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचं सुद्धा नाशिक महानगरपालिकेवर चांगल्या प्रकारे वर्चस्व असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर मित्रांनो, अजित पवार यांचा पक्ष, मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाचे सुद्धा नाशिक महानगरपालिकावर चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे. कारण मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये त्यांना कायमच चांगल्या प्रकारे जागा मिळत आहेत. पण मित्रांनो, यावेळी त्यांच्या पक्षामध्ये दोन गट पडले आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांचा एक गट आणि शरद पवार यांचा एक गट. त्यामुळे मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेवर राष्ट्रवादी पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. कारण मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये अजितदादांचे सुद्धा चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे. कारण मित्रांनो, त्यांचे नाशिक जिल्ह्यामध्ये दोन मंत्री सुद्धा आहेत. ते दोन मंत्री म्हणजे मित्रांनो, माणिकराव कोकाटे आणि छगनजी भुजबळ हे दोन मंत्री नाशिक महानगरपालिकेवर आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी या पक्षाचं चांगल्या प्रकारे वर्चस्व नाशिक महानगरपालिकेवर असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपण हे बघूया की वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला पक्ष आहे आपल्या देशातील विरोधी पक्ष म्हणून यांची ओळख आहे, तो पक्ष म्हणजेच मित्रांनो काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या काही वर्षापासून चांगल्या प्रकारे यश न मिळण्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झालेल्या आपल्या राज्यातील विधानसभेला आणि लोकसभेला सुद्धा चांगल्या प्रकारे यश न मिळण्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळणार आहे का, आणि त्यातच जर मित्रांनो नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, राहुल गांधी यांच्या पक्षाला म्हणजेच काँग्रेस या पक्षाला येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 7 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये अपयश आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्यांनी आपल्या देशावर सलग 60 वर्ष राज्य केलं त्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. मित्रांनो, राष्ट्रवादी अजित पवार गटाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला आत्ताच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला 40च्या वर आमदार निवडून आले आहेत. आणि मित्रांनो, सध्या अजित पवार हे सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. आणि मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाचे नाशिक महानगरपालिकेमध्ये सुद्धा दोन दोन मंत्री सुद्धा आहेत. म्हणजेच मित्रांनो, माणिकराव कोकाटे आणि छगनजी भुजबळ या दोघांच्या नेतृत्वामध्ये अजित पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमके किती जागा मिळणार आहे ते आता आपण बघूया. म्हणजेच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेचा ग्राउंड रिपोर्टमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण जाणून घेऊया.
मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला 7 जागा या मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला 7 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश हे मिळणार नसल्याचं आपल्याला आता तरी दिसत आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला आता तरी चित्र दिसत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट. मित्रांनो, शरद पवार यांच्या गटाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांना जितक्या जागा मिळाल्या आहेत तितक्याच जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला 5 ते 7च जागा या नाशिक महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, अजित पवार आणि शरद पवार यांच्यामध्ये फूट पडल्यामुळे आणि राष्ट्रवादीचे पक्ष फूट झाल्यामुळे शरद पवार यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये तर चांगल्या प्रकारे जागा मिळणार नसल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांचा पक्ष. मित्रांनो, शिवसेना एकनाथ शिंदे गट. मित्रांनो, गेल्या काही काळापासून एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं स्थान आहे. पण मित्रांनो, येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळेल का ते आता आपण जाणून घेऊया. आणि त्यातच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता होणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यातच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 18 जागा मिळणार असल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे जागा या नाशिक महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, गेल्या काही काळापासून राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा गळती लागली आहे. कारण मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे नाशिक महानगरपालिकेवर गेल्या काही काळामध्ये एक हाती सत्ता होती. पण मित्रांनो, 2017च्या निवडणुकीमध्ये त्यांना सर्वात मोठा पराभव झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. आणि मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे 2017च्या निवडणुकीमध्ये नाशिक महानगरपालिकेवर आले आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की 2025च्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत आणि जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर या दोन्ही ठाकरे बंधूंना चांगल्या प्रकारे जागा मिळतील का आणि याचा काही परिणाम महायुती सरकारला होईल का ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 18 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये इतकं चांगले यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा चांगल्या प्रकारे यश हे त्यांना नाशिक महानगरपालिकेवर मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळालं नव्हतं.
पण मित्रांनो, ह्या निवडणुकीमध्ये त्यांना 18 जागा मिळणार असल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, एकेकाळी राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे नाशिक महानगरपालिकेवर एक हाती सत्ता होती. पण मित्रांनो, काही कारणामुळे राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाची नाशिक महानगरपालिकेतून सत्ता गेली. पण मित्रांनो, परत एकदा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळणार असल्याचं आता तरी या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. म्हणजेच मित्रांनो, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाला नाशिक महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. इतके नेते फुटून सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 35 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 35 जागा म्हणजे चांगल्या प्रकारे जागा या उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये मिळाले असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे आपल्या देशावर आणि राज्यावर पकड असलेला पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष. म्हणजेच मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांचा पक्ष. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये 2025च्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला म्हणजेच मित्रांनो 2017च्या निवडणुकीमध्ये
देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या पक्षाला नाशिक महानगरपालिकेमध्ये एक हाती सत्ता होती आणि मित्रांनो, आता त्यातच त्यांच्यासोबत अजितदादा आणि एकनाथ शिंदे आले आहेत. त्यामुळे मित्रांनो, त्यांच्या पक्षाचे काही प्रमाणात जागा वाढतील की कमी होतील ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात असलेल्या भाजप या पक्षाला 2025च्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 40 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 66 जागा या निवडून आल्या होत्या आणि त्यातच मित्रांनो, आत्ताच्या निवडणुकीमध्ये 40 जागा म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का नाशिक महानगरपालिकेमध्ये बसणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 66 जागा आणि ह्या निवडणुकीमध्ये डायरेक्ट 40 जागाच्या आसपास म्हणजेच मित्रांनो 20 ते 25 जागा याचा डिफरन्स हा या निवडणुकीमध्ये पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्र, राज आणि उद्धव एकत्र येण्याचा तोटा हा भारतीय जनता पक्षाला होणार असल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. आता तर चित्र पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच भारतीय जनता पक्षाला 66 जागेवरून 40 जागा या मिळतील का? आणि मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येण्याचा परिणाम हा भारतीय जनता पक्षाला आणि महायुती सरकारला भोगावा लागणार आहे का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.